नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आषाढी अमावस्येच्या दिवशी गुरुवार देखील आहे, बाकीच्या सेवा देखील आपल्याला करायच्या आहेत. gurupushyamrut योग आलेला आहे आणि हा योग खरंच खूप महत्त्वाचा मानलेला गेला आहे, कारण की ह्या दिवसाला लक्ष्मी प्राप्तीची सेवा केली जाते किंवा कोणत्याही नवीन गोष्टी घेण्यासाठी म्हणा किंवा कोणतीही गोष्ट करण्यासाठी, बिझनेस चालू करण्यासाठी किंवा काहीही घरातल्या वस्तू घेण्यासाठी शुभकाल मानला जातो. कारण या दिवशी जो कोणी व्यक्ती नवीन व्यवसायाला बिझनेस मध्ये सुरुवात करतो किंवा या दिवशी जेव्हा आपण गुरुपुष्यामृत योगावरती आपण 1 ग्रॅम जरी सोनं घेतलं, सोनं खरेदी केलं ना, तर ते सोनं मोडण्याची वेळ कधीही येत नाही, त्यामध्ये वाढ होते. पण आपण ते म्हणजे ते सोनं मोडण्यासाठी आपल्याला म्हणजे ती वेळ कधीही येत नाही. त्यामुळे नक्कीच आपल्याला या दिवशी सोनं खरेदी करायचं असेल तर नक्कीच करू शकता. त्यानंतर ना बघा, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीच्या सेवासुद्धा करायच्या आहेत. आणि बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटत असेल की हा योग म्हणजे काय, तर 27 नक्षत्रांपैकी जे पुष्य नक्षत्र असतं तर ते खरंच खूप शुभ मानलं गेलेलं आहे. कारण ह्या नक्षत्र जेव्हा येतं म्हणजेच की गुरुवार प्लस पुष्य नक्षत्र ज्या दिवशी येतं ना, म्हणजे गुरुवारच्या दिवशी, त्याला gurupushyamrut योग म्हटलं गेलेलं आहे. हा दिवसाला खरंच खूप शुभ मानलं गेलेलं आहे. आणि बघा, ह्या दिवशी जर तुम्ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करत असाल किंवा कोणत्याही नवीन म्हणजे जे काही तुमच्या आयुष्यात घर घ्यायचं आहे, बुक करायचं आहे किंवा जे काही सोनं खरेदी करायचं आहे, त्यानंतर कोणताही बिझनेस नवा सुरुवात करायचा आहे, नवीन टाकायचा आहे, तर त्याला या दिवशी जर तुम्ही सुरुवात केली तर ते कधी म्हणजे त्यामध्ये तुम्ही सक्सेसफुल होता असं एक म्हणजे म्हटलं जातं. तर बघा, ह्या दिवशी खरं तर गुरुपुष्यामृत योग आहे, गुरुवार आहे, त्यामुळे आपल्याला सकाळी तुळशीला सुद्धा दूध, कच्चं दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी प्राप्तीच्या सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायच्या आहेत. तर बघा, सेवा आपण कोणकोणत्या करू शकतो, शुभ कालावधी कोणता असेल गुरुपुष्यामृत योगाचा, तर दुपारी 4 वाजून 44 मिनिटांपासून ह्या नक्षत्राचा शुभ कालावधी चालू होत आहे. ह्या कालावधीपासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. म्हणजे ह्याच कालावधीमध्ये पुष्य नक्षत्राच्या कालावधीमध्ये आपल्याला सेवा करायच्या आहेत लक्ष्मी प्राप्तीच्या. तर ते सूर्योदयापर्यंत तो काल पुष्य नक्षत्राचा असणार आहे. तर आपल्याला या दरम्यान अमावस्येच्या दिवशी म्हणजे पुष्य नक्षत्रा दिवशी गुरुवार आहे आणि बघा, ह्या दिवशी खरं तर आपल्याला कुंकुमार्चन करायचं. ज्यांच्या घरी श्रीयंत्र असेल किंवा लक्ष्मी मातेचा मूर्ती असेल, फोटो असेल किंवा कुळदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा टाक असेल तर ह्याच्यावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. मग तुम्ही नवर्णव मंत्राने करू शकता किंवा श्रीसूक्त म्हणत देखील त्यावरती कुंकुमार्चन तुम्हाला करायचंच आहे. लक्ष्मी प्राप्तीची खूप प्रभावशाली ही देखील सेवा आहे. त्यानंतर येतं की आपल्या गुरूंची सेवा. बघा, जेव्हा आपण दोन्ही योग आलेले आहेत म्हणजे गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे प्लस लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा सेवा करायची. मग तुम्ही या दिवशी swamicharitra वाचू शकता, स्वामींचा षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. त्यानंतर श्रीसूक्ताचं जास्तीत जास्त पठण करता येईल हे करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं एक मंडल केलं म्हणजे 21 वेळा पठण केलं तरीसुद्धा चालू शकतं. विष्णू गायत्री मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र हा सुद्धा तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर कमलात्मक मंत्रसुद्धा तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. आणि नवर्णव मंत्राची एक कमीत कमी एक माळ तरी तुम्हाला करायचं आहे. ओम एम प्रेम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम प्रेम क्लीम चामुंडाय विच्चे हा सुद्धा तुम्हाला सेवा या दिवशी करायच्या आहेत. त्यानंतर सिद्ध कुंजिका. बघा, ज्यांना दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणजे करणं शक्य होत नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्र निदान 11 वेळेस तरी कमीत कमी पठण करायला हवं. जेव्हा तुम्ही 11 वेळा पठण करता तेव्हा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केलेल्याचं पुण्य फळ भेटत असतं. आणि ज्यांना खरंच टाईम असेल, बघा या दिवशी अमावस्या आहे, दीप अमावस्या आहे किंवा जे काही बाकीच्या सेवा उपाय बरंचसं काही काही आपल्याला या दिवशी करायचं आहे. ज्यांना खरंच म्हणजे तुम्ही खरंच तुमची जाव आहे किंवा सासू आहे, तुमची मुलं मुली असतील तर कोणीही सेवा करू शकता. जर तुम्ही सगळ्यांना वाटून सेवा दिली तरीसुद्धा चालू शकतं. जर तुमचं एकत्र फॅमिली असेल, तुम्ही सर्वांना सेवा दिली की बाबा हे सेवा कर, तू ते सेवा कर, तरीसुद्धा चालू शकतं. मग तुम्ही सर्व काही सेवा या दिवशी करू शकता. आणि घरात या दिवशी जर तुम्ही एकोपानी सेवा म्हणजे अमावस्येच्या दिवशी जर केले ना तर तेवढाच तुमच्या घरात एकोपा टिकून राहतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जर तुम्ही सर्वांनी सेवा केली मिळून तरीसुद्धा चालू शकतं. बघा, कोणीही सेवा केली, दुर्गा सप्तशतीची सेवा केली, कोणी कुंकुमार्चन केलं किंवा कोणी swamicharitra सारामृत वाचलं तरीसुद्धा चालू शकतं. असं तुम्ही वाटून सेवा केल्या तरीसुद्धा चालणारे आहेत. त्यानंतर बघा या दिवशी महालक्ष्मी अष्टकमसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. तर ते तुम्ही विषम संख्येत कितीही वेळा करू शकता किंवा 16 वेळा केलं तर खरंच खूप उत्तम. आपलं जे गुरुवारचं लक्ष्मी व्रताचं पुस्तक आहे महालक्ष्मीचं, तर त्याच्यासुद्धा म्हणजे महालक्ष्मी अष्टकम मागच्या साईटला दिलेलं आहे, तर तिथलं बघूनसुद्धा तुम्ही म्हणू शकता. खरंच खूप प्रभावशाली तीसुद्धा सेवा आहे. तर नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण की या दिवशी खूप सेवा असणार आहेत, खूप उपाय असणार आहेत, पण या दिवशी हा योगसुद्धा जुळून आलेला आहे. त्यामुळे नक्कीच सेवा करायला विसरू नका, खास करून महिलांनो.
कारण की हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे लक्ष्मी प्राप्तीचा आणि चातुर्मास देखील आहे. त्यामुळे नक्कीच ही सेवा करा आणि विष्णूंचा मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. नित्यसेवा पुस्तकामध्ये दिलेला आहे किंवा तुम्ही विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करू शकता, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करू शकता. अशा सेवा आपल्याला या दिवशी करायच्याच आहेत. लक्ष्मी प्राप्तीच्या ह्या सर्व सेवा सांगितलेल्या आहेत. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.